बिनशर्त पाठिंब्याचा इतिहास हा महाराष्ट्राला नवीन नाही आणि या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे. सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि त्या संदर्भात शिवतीर्थावर आज एक सभा झाली आणि आम्हाला काहीच नाही, सक्षम नेत्याला पाठिंबा द्यायचा आहे म्हणून आम्ही बिरशन बिनशर्त पाठिंबा देतोय. साहेब, फुकटात काहीच मिळत नसतं. फुकटात कुणी कुणाला साधा नमस्कार सुद्धा करत नाही. तुम्ही तर लोकसभेला पाठिंबा देताय. एवढी जनता वेडी आणि दूधखुळी नाहीये. फक्त मला एवढीच भीती आहे, ज्या सर्वसामान्य मराठा बहुजन समाजाच्या पोरांच्या जीवावर एखादा पक्ष मोठा होतो, लाखोची गर्दी नेता जमा करतो, त्या कार्यकर्त्यांच्या आयुष्यात सुद्धा सोन्याचे दिवस आले पाहिजेत. बिनशर्त पाठिंब्यामध्ये कार्यकर्त्यांच्या संघर्षाचं, आयुष्याचं माती मोल होणार आहे, सोनं होणार नाही. कदाचित चांगले दिवस कार्यकर्त्यांना आले असते. आमचीच पोरं आहेत जी तिकडे काम करतायत, कुठेही काम करू द्या, आपली पोरं प्रत्येक ठिकाणी मोठी झाली पाहिजेत. फक्त दुर्दैव याच आहे की नेता हा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा तडजोड करायची नाही म्हणून जो काही कठोर निर्णय घेत असेल तिथं कार्यकर्त्यांचं नुकसान होतं, वेगळं सांगायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आता याच साहेबांना सांगावं लागेल, ते मी जे दोन हजार एकोणीस मध्ये लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ म्हणून भाषण करायचो, ते व्हिडिओ आता बंद करा, बंद करून टाका. कारण बुद्धिवादी लोक हे अशा भूलतापांना बळी पडून दिशाभूल होईल त्यांची. कारण मी त्यावेळेस वेगळी भूमिका घेतली होती, आता वेगळी भूमिका घेतोय, अजून पुढच्या वेळेस वेगळी भूमिका घेईल, असं लोकांवर बिंबवलं जाईल. बरेच नेते विरोधी पक्षातले पूर्वी म्हणायचे की ठाकरे साहेबांच्या सभेला जी गर्दी असती ती मतात नंतर कन्व्हर्ट होत नाही, याचा अर्थ तेवढी मतं पडत नाहीत. आज तीच परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. एक तिसरा प्रादेशिक पक्ष संपवण्याच्या किंवा ज्या सत्ताधारी पक्षांनी प्रादेशिक पक्ष संपून टाकायचे आहेत त्याच्यामध्ये कदाचित आता तिसऱ्या पक्षाचा सुद्धा नंबर लागला की काय, अशी माझ्या मनात शंका निर्माण झाली. आणि फक्त एवढ्यासाठीच मी लाईव्ह आलोय मित्रांनो. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये तोडाफोडीचं घाणेरडं राजकारण सुरू आहे. हे सन्माननीय ठाकरे साहेब काय म्हणत होते माहितीये का तुम्हाला? की जे काही गलिच्छ राजकारण सुरू आहे, जातीवादाचं राजकारण सुरू आहे, काही लोक म्हणजे अत्यंत वाईट पद्धतीनं एकमेकांचे फोडाफोडी करतायत, पळवतायत, असल्या अविचारी राजकारणापासून बाजूला राहा. कोण म्हणत होतं? तेच आज त्याच लोकांसोबत राजकीय पॉलिटिकली सेटलमेंट त्या ठिकाणी केली. किती वाईट गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी कमीत कमी. आणि उद्या हाही प्रादेशिक पक्ष राज्यातला जो ताकदीनं संघर्षातून बांधलाय आणि त्याला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत. ठीक आहे, तुमचा स्वाभिमान आहे, तुमची भूमिका आहे, तुम्ही मांडताय, मांडलंच पाहिजे, काहीच अडचण नाही, नो डाऊट. पण तुम्ही चुकीच्या लोकांच्या संपर्कात येऊन चुकीच्या लोकांच्या सोबत जाताय हे फार वाईट आहे. कारण तुमच्यावर विश्वास ठेवून दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्र वेगळ्या पद्धतीनं बदलला होता, फक्त तुमच्या भाषणांनी, त्या बोलबच्चननी. आज मी बरेच समाज माध्यम आता तपासत होतो की काय याच्यावर लोकांच्या प्रतिक्रिया काय असतील, काही नाही. मला एक जाहिरात आठवली जुनी, तुम्हाला आठवत असेल. त्या जाहिरातीचा शब्दशः अर्थ असा होता की भाडे के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बढ़ आगे. आज मला ती जाहिरात आता लागत नाही, ती बंद झाली. त्याच जाहिरातीमध्ये जी काही ही शब्द बोलली गेली ती आज मला पाडव्याच्या निमित्तानं जी शिवतीर्थावर सभा झाली त्या सभेचा वृत्तांत एका शब्दात सांगणं मला गरजेचं वाटतं. काय मिळालं? काहीच नाही. कार्यकर्त्यांनी काय करायचं? काहीच नाही. कार्यकर्त्यांच्या करिअरचं काय? काहीच नाही. अहो तुम्ही म्हणजे फायनल परीक्षा आत्ता द्यायची आहे तुम्हाला, ती सोडली आणि तुम्ही प्रथम सत्र परीक्षेचं त्या ठिकाणी स्वप्न बघताय, याला काय अर्थ आहे? तुम्ही सांगणार विधानसभेच्या तयारीला लागा, लोकसभेचं सांगा ना, लोक तुमचा पक्ष पोहोचला पाहिजे ना लोकांपर्यंत. मीडिया ट्रायल मिळते, मीडियातून तुम्ही पोहोचाल, पण ती फार बोटावर मोजण्या एवढे टक्केवारीतले लोक आहेत हो. लोकांच्या घरापर्यंत, मनापर्यंत, हृदयापर्यंत कधी पोहोचणार? आणि म्हणून तुम्हाला लोक मनोरंजन म्हणून बघतात, तुम्हाला राज्याचा नेता म्हणून बघत नाहीत. तुमचं बटन दाबलं जात नाही, तुमचा बटन दाबलं की करंट लागतो म्हणतात. कशाला कोण बटन दाबतंय? कारण तुमच्या भूमिका दर पंचवार्षिकला बदलल्या जातात. निवडणूक आली की भूमिका बदल, निवडणूक आली की भूमिका बदल, याचा अर्थ पण तसाच आहे. याचा अर्थ त्याच ताकदीनं त्या शब्दातला असा आहे की तुम्ही महाराष्ट्रासाठी म्हणताय महाराष्ट्र माझ्या हातात देऊन बघा, पण महाराष्ट्र तुमच्या सोबत दिल्यावर पाच वर्षात तुमच्या पाचही वर्ष भूमिका बदलल्या, लोकांनी कुणाकडे जायचं आणि लोकांनी कुणाकडे बघायचं, हा पण एक संशोधनाचा विषय, महत्वाचा विषय. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ज्यांचं बोट धरून तुम्ही राजकीय प्रवास करत होता ती लोक वेगळी. भाऊ भावाचा होऊ शकत नाही, अडचणीच्या काळात भाऊ भावाच्या पाठीशी राहू शकत नाही. तर भावाला ज्यांनी रस्त्यावर आणलंय, उघडं पाडलंय, त्याच्यासोबत तुम्ही जर तुमची काय राजकीय घडामोडी करत असाल तर तुम्ही तुमच्या रक्ताशी इमानदार राहू शकत नाही, बाकीच्याशी काय राहताल? हा साधा सरळ विषय. मी टीका करत नाही आणि मी टीका कधी करणार पण नाही. मला एवढंच म्हणायचंय, कार्यकर्त्यांनी किती दिवस सतरंजा टाकायच्या? अख्ख्या तालुक्यातून विधानसभेला एक निवडला जाणार, अख्ख्या जिल्ह्यातून जर मोठा जिल्हा असेल तर दोन, पण एक धरू आपण, एक खासदार निवडला जाणार. भलं कुणाचं होणार? सामान्य कार्यकर्त्यांचं काही भलं होणार नाही. भूमिका बदलत राहील, ड्युएल सिम तुम्ही भूमिका डबल डबल मांडाल, पण ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनातल्या प्रश्नाबद्दल काय काय आज पाडव्याच्या सभेमध्ये चर्चा झाली, अत्यंत म्हणजे दिशाहीन आणि रस्ता चुकलेलं भाषण आहे या शब्दात मला सांगावं लागेल. बंद कर रे तो व्हिडिओ, इथपर्यंत लोकांची मानसिकता आली. कदाचित भविष्यात तुम्ही एखाद्या टीव्ही समोर किंवा टीव्हीवर जर आले आणि बातमी लागली तर लोक चॅनल बदलतील, अशी राजकीय परिस्थिती सध्याच्या बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या नेत्यांनी जर केलेली असेल तर काय बोलायचं, कुणाला बोलायचं, कोण तुमच्या भूमिकेवर ठाम राहणार किंवा पाठीशी राहणार? अजिबात राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी काही मेसेज वाचले त्याच्यामध्ये की टोलमध्ये काय झालं मिळाले असतील, हिकडलं काय झालं मिळाले असतील, भोंगे काढा काय झालं, भोंगे सर्रास सुरूच आहेत ना, नाही काय करू शकत. आज जर मग सगळीकडूनच हे सगळं होत असेल आणि हजारो लोक गोळा करायचे आणि बिनशर्त पाठिंबा बनायचं, म्हणजे त्या लोकांनी घरात सणासुदीच्या काळात घरातून मुंबईपर्यंत पोचायचं, तुमच्यापर्यंत पोचायचं. आणि कदाचित मला असं वाटतं मला असं वाटतं की चुकीचा निर्णय घ्यायचा हे अत्यंत गैर असावं, आहे का नाही माहित नाही, कारण त्यांच्या क्रियेवर प्रतिक्रिया ज्यांनी पॉझिटिव्ह दिल्या म्हणजे सत्ताधाऱ्यांना फार बरं वाटत असेल, आले आपल्यासोबतच आले, त्यांच्या युतीमध्ये अजून एकाचा त्या ठिकाणी नंबर लागला.
परंतु महाराष्ट्राचा नंबर तुम्हीच खोटं बोलून, ठरवून बोलून, दिशाभूल करून तुम्ही झिरो नंबर करून टाकला, शेवटच्या यादीला नेऊन ठेवला. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही, लक्षात ठेवा. बिनशर्त पाठिंबा त्यासाठीच दिला की बरंच काही मिळणार असतं, मिळालेलं असतं किंवा मिळू शकतं. पण तुम्ही म्हणजे तुमचं हेही कौतुक केलं पाहिजे. मी पण एवढा असा अं, कोत्या मनाचा नाहीये, पण तुम्ही जाहीर सभेमध्ये सांगितलं की आम्हाला विधान परिषद नकोय, आम्हाला तुमची राज्यसभा पण नकोय, आम्हाला आमचा स्वाभिमान पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या हितासाठी लढणारा. पण तुम्ही हे नाही प्रश्न विचारला, तुमचा हा मुद्दा पटला, तुम्ही ठामपणे कमीत कमी भूमिका मांडली. पण महागाईबद्दल तुम्ही बोलत नाहीत, कधीच बोलत नाहीत, बोललेले नाहीत. बेरोजगारीबद्दल कधीच महाराष्ट्रातले उद्योग पळवले हो सरकारने गुजरातला, तरी पण तुम्ही काय बोलले नाही. आता उद्या काही जण म्हणतील पक्ष भाड्याने सुद्धा मिळू शकतात का काही, जसं पक्षाचं साहित्य भाड्यानं मिळतं किंवा विकत मिळू शकतं कदाचित, तसं प्रचाराला कार्यकर्ते पाहिजेत. बिनशर्त पाठिंबा देतो ना, हे घ्या कार्यकर्ते आमचे, घ्या यांच्याकडून प्रचार करून, असं कदाचित अपेक्षित असेल का? सर्वसामान्य लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याबद्दल मी फक्त चर्चा करतो. अजून एक मला महत्वाचा म्हणजे प्रश्न पडला आणि त्याच्यावर बोलणं हे मला म्हणजे गरजेचं वाटतं की सगळ्या फोर व्हीलरला त्या ठिकाणी ब्रेक आलाय नाही का, रिव्हर्स गिअर आलाय. ब्रेक अर्थात हँड ब्रेक आणि मग रिव्हर्स गिअर. रेल्वेला सुद्धा आता रिव्हर्स गिअर आलाय. याच्यापेक्षा डेंजर गोष्ट दुसरी असू शकत नाही. हे महाराष्ट्रात घडलंय. महाराष्ट्राच्या ताकदवन, मातब्बर आणि सत्तेपासून लांब असणाऱ्या, ठीक आहे, सत्तेपासून लांब असणं सुद्धा काही वाईट नाही, परंतु महाराष्ट्राला सुतासारखं सरळ करणारी ज्या व्यक्तीची भाषा, ज्या शब्दाला सत्ताधारी सुद्धा कच खातात, त्या नेत्याने असं करणं हे कार्यकर्त्याच्या आयुष्यात कधीच चांगले दिवस न येणं हे पण विसरू नका. माझा साधा सरळ प्रश्न आहे. आणि तुम्ही महागाईबद्दल चकार शब्द नाही, बेरोजगारीबद्दल चकार शब्द नाही, पोरांच्या नोकऱ्या उद्योग व्यवसायाचं काय काहीच नाही, तोडाफोडाने राज्य करा, इतक्या घाणेरड्या त्या इंग्रजांच्या वृत्तीपेक्षा सध्याची राजकीय जी काही म्हणजे गडबड घोटाळे सुरू आहेत ते फार डेंजर आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही.
म्हणून बीर बिरशन म्हणजे काय ते बिनशर्त पाठिंबा हा स्वतःच्याच कार्यकर्त्यांचा घात करण्यासारखा आहे आणि कार्यकर्त्यांना काहीच मिळालं नाही पाहिजे. मला मात्र मला मला म्हणजे मला स्वतःला घरी बसून पचास खोके आणि एकदम ओके असं जर कदाचित गणित असेल, कारण बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहे, तुम्ही कमेंट वाचा आता खालच्या, की कदाचित निवडणुकांमध्ये खास तरी बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि मी थांबतो. एखादं वर्तमानपत्र घ्या, निवडणुकीच्या बातम्या ह्या फुकट छापत नाही, ते काय घेतात? पैसे. निवडणुकीच्याच काळात जर म्हणजे टीव्हीवर जाहिराती द्यायच्या असतील पक्षाच्या, ते काय मागतात, काय घेतात? रोख पैसे. उमेदवार किंवा ज्याला इच्छुक असतो तो जाहिराती देतो, पत्रक छापतो, प्रचार प्रसार करतो, पण ह्या सगळ्याला काय लागतो? पैसा. मग मला साधा प्रश्न आहे, सगळंच जर विकत मिळत असेल आणि सगळ्यालाच जर पैसा लागत असेल तर बिनशर्त पाठिंबा हा बिगर पैशाचा असू शकतो का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. तुम्ही खाली कमेंटमध्ये मला त्याचं उत्तर खरं खरं अपेक्षित आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, पण जे काही राज्यात चालू आहे, देशात चालू आहे, हे केंद्र सरकारच्या दबावापोटी घाबरलेल्या राज्याच्या राजकीय नेत्यांची जी सध्याची अवस्था आहे, ठीक आहे, जे सत्तेत नाहीयेत किंवा विरोधी पक्षात पण नाहीत, स्वतंत्र विरोधी पक्ष म्हणून काम करतात, त्यांच्याकडून बिन बिनशर्त पाठिंबा मिळणं हे कार्यकर्त्यांना संशय कल्लोळा टाकण्यासारखं आहे, त्यांच्या करिअरचा म्हणजे घात करण्यासारखं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कार्यकर्त्याला काही मिळालं नाही पाहिजे, आम्हालाच मिळालं पाहिजे या वृत्तीच्या बाजूनी चाललेलं टाकलेलं आणि वागलेलं दिशाचं पाऊल असेल एवढंच म्हणावं लागेल. पण माझ्या प्रश्नाची उत्तर मला मिळालीच पाहिजेत. सांगा बरं, काहीतरी झालाच असेल ना आर्थिक व्यवहार? बघा, तुम्ही प्रयत्न करा, एखाद्या निवडणुकीत उभा, तुमच्याकडे जर उद्या लोकसभेच्या निवडणुकांचं जर आता दुसरा टप्पा येईल, उमेदवारी अर्ज भरा, मा पाठीमागे घेईपर्यंत पैशाचे ऑफर बार्गेनिंग चालू असते, जे जे फॉर्म भरतात नंतर काढून घेतात ना, घाबरवतात, खास करून विधानसभेला जास्त होईल आणि महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला सुद्धा. मग या बिनशर्त पाठिंब्यामध्ये हात ओले झाले असतील का नसतील हे तुम्हीच विचार करा, तुम्हीच ठरवा आणि तुम्ही मात्र मला सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.